नाशिकमध्ये गुलमोहराचं झाड कोसळलं, वाहनाचं मोठं नुकसान. शहरभर सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाबाहेर दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी एक मोठी दुर्घटना घडली आहे. रुग्णालयाच्या आवाराबाहेरील एक विशाल आणि जीर्ण झालेले गुलमोहराचं झाड अचानक उन्मळून रस्त्यावर कोसळले. या दुर्घटनेत झाडाखाली उभे असलेल्या चार ते पाच वाहनांचं मोठं नुकसान झाले आहे. अनेक वाहने झाडाखाली पूर्णपणे दाबली गेली आहेत. या दुर्घटनेमध्ये वाहनांचं मोठं नुकसान झाले आहे. सुदैवाने ज्यावेळी झाड कोसळले त्यावेळी वाहनामध्ये व आजूबाजूला कोणीही नसल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सध्या युद्ध पातळीवर झाड हटवण्याचं आणि रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू आहे. पावसामुळे शहरातील जुनी झाडे आणि कमकुवत बांधकामे धोक्याची घंटा देत आहेत. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. या घटनेवरून पुन्हा एकदा नाशिक शहरातील कमकुवत झालेल्या झाडांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने वेळीच योग्य ती खबरदारी घेऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील नागरिक करत आहेत.
मी डॉक्टर सुहास पाटील. मी गाडी पार्किंगला लावून अ, जिल्हा रुग्णालयात ड्युटीवर गेलेलो असताना, वॉर्डात असताना फोन आला की गाडीवर झाड पडलेलं आहे. अ, पावसामुळे ते जीर्ण झालेलं झाड पडलं आणि गाडीचं छत अ, दाबलं गेलं आहे पूर्ण आणि मागची काचही फुटली आहे. बरंचसं डेंट पेंट बरंच झालेला आहे. एकूण किती गाड्या होत्या? एक, दोन, तीन, चार आणि आज ते एक पाच गाड्या. काही तिकडे शिफ्ट केल्या गाड्या, चार ते पाच गाड्या. सर्व डॉक्टरांच्या, डॉक्टर किंवा पी जी इन्स्टिट्यूटला जे काम करतात त्यांना.